नमस्कार, मी शोभा जाधव. आज आता मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. मागच्या वेळेस मी आंबेडाळ दाखवली होती. तर आंबेडाळ आणि कैरीचं पन्हं असं कॉम्बिनेशन असतं असं मी म्हणाले होते. तर आता आंबेडाळ तर आपली झालेली आहे, तर आज आता आपण कैरीचं पन्हं बनवतो आहोत. तर <coughs> मी कुकरमध्ये बेसला फक्त पाणी टाकायचं आहे आणि ऑलरेडी मी कैऱ्या उकडून घेतल्या. इथे अशा मी चार कैऱ्या स्वच्छ धुवून उकडायला टाकलेल्या आणि त्या ऑलरेडी मी उकडून घेतलेल्या आहेत. तीन ते चार शिट्या मी क करून घेतलेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस, इथे बेसमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मग हे टा टाकून चार शिट्या केलेल्या आहेत. कैरी छान उकडून घेतलेली आहे. आता आपल्याला कैरीचा गर काढायचा आहे. आता बघू शकता आपल्या कैऱ्या उकडलेल्या आहेत आणि त्या थंड पण झालेल्या आहेत. तर आपण ह्याला ह्या प्रकारामध्ये असं मऊ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता त्याचा गर काढून घेऊया. अशा प्रकारे कोईचा आता आपण असा गर काढून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं आहे, असं पटकन निघेल, कोई स्वच्छ व्हायला मदत होईल. असं मी आता गर काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे आता हे चार कैऱ्यांचा मी पूर्ण असा गर काढून घेतला आहे. तर तो आता ना मी थोडा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. ते थोडंसं जाड जाड राहिलेलं आहे, त्यामुळे आपण आता मिक्सरमध्ये एकसारखं करूया. आता हे बघा, असं वाटून एकदम छान झालेलं आहे, एकदम पल्प असा एकदम सुपिरियर झालेला आहे. तर आता आपण हे सगळे एकत्र करूया आणि जेवढा पल्प असेल ना तेवढाच मी आता याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहे. बघू शक बघू शकता बाऊल आहे, एवढं बाऊल थोडासा रिकामा आहे, एवढाच आता आपल्याला गूळ पावडर याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर आपण आता गूळ ॲड करूया. हे बघा, एवढीच मी गूळ पावडर ॲड करते, त्याच्या पावडर वापरलेली आहे मी, ती आपण आता याच्यामध्ये मिक्स करू तेवढ्या पल्पमध्ये. ज्याने मी पल्प मोजला ना त्यानेच मी गूळ पण मोजलेला आहे. पावडर घेतल्यामुळे ना आपल्याला मिक्स करायला बरं पडतं.
आणि सात ते आठ मी वेलची ऑलरेडी कुटून घेतलेली, ती आपण आता मिक्स करूया. तर प पन्हं बनवताना आपण आता हे दोन आईस क्यूब टाकणार आहोत. त्यात हा पल्प दोन तीन, छोटा चमचा आहे म्हणून आपण चार चमचे घेतोय, पाच घेऊया. आणि थंड पाणी घेऊया. आणि हे चांगलं असं मेल्ट होऊ द्यायचं. बघू शकता आपलं पन्हं तयार आहे. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.